अतिवृष्टीचे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर कुठल्या जिल्ह्यातील आणि कधी हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कारण की अशाच प्रकारे आपापल्या जिल्ह्यातील अपडेट पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील चारही मंडळामध्ये जून 2024 ते ऑक्टोबर 2024 दरम्यान अतिवृष्टी झाली होती. त्या अनुषंगाने शासनाकडे नुकसान भरपाईसाठी प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर नुकसान भरपाई प्रस्ताव शासनाकडे मंजूर झाला असून लवकरच नुकसान भरपाई रक्कम संबंधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल अशी माहिती तहसीलदार यांनी दिली आहे. तर नुकसान भरपाई वाटपाच्या अनुषंगाने पहिल्या व दुसऱ्या टप्प्यातील 28,964 शेतकऱ्यांच्या याद्या ऑनलाईन प्रणालीला अपलोड केलेले असून सदर याद्या ग्राम महसूल अधिकाऱ्यामार्फत संबंधित गावात डकवण्यात आलेले आहेत. ज्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे नाव उपरोक्त दोन्ही यादीत नाही त्यांनी सोमवार दिनांक 10 फेब्रुवारीपर्यंत संबंधित गावच्या ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांना भेटून आवश्यक त्या कागदपत्राची पूर्तता करावी. तालुक्यातील सर्व ग्राम महसूल अधिकाऱ्यांना शुक्रवार, शनिवार व सोमवार पूर्णवेळ तलाठी कार्यालयात या कामी उपस्थित राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आवश्यक त्या कागदपत्राची पूर्तता न केल्याने नुकसान भरपाईपासून वंचित राहिल्यास तहसील कार्यालय जबाबदार राहणार नसल्याचं या ठिकाणी तहसीलदार विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर 10 फेब्रुवारीपर्यंत कागदपत्राची पूर्तता करावी लागणार आहे. या सर्व अडचणी दूर झाल्यानंतर अतिवृष्टीचे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर अशा प्रकारे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील वाशी येथील ही अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.